आज ॲक्च्युली जर बघायला गेला तर बेडेकर नगरला तुम्हाला जर माहिती असेल की जी एंट्री आहे त्या एंट्रीच्या इथे एक फेरीवाला आहे ज्याच्याबद्दल अनेक तक्रारी आहेत. याच्यापूर्वी पण अनेक नागरिकांशी त्यांनी भांडण केलेलं आहे, त्यांच्यावरती अंगावरती धावून गेलेले आहेत, त्यांच्या मारामारी केलेली आहे. तर हा प्रकार आतापर्यंत त्याच्याकडून घडत होता. आम्ही अनेक वेळा दिव्यातल्या फेरीवाल्यांच्या विषयावरती आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे आंदोलनं घेतली. आम्ही हे सांगून त्यांना पटवण्याचा प्रयत्न केला की हे जे फेरीवाले आहेत, हे जे बाहेरून आलेले काही जे अपप्रवृत्तीची लोकं आहेत, ही इथल्या लोकांच्या अंगावर धावून जातात, त्यांना अपाय करतात, इजा करतात, त्यांना कुठलंही भय नाही आहे. आणि नेमका हाच प्रकार आज हा जो आपला तरुण आहे बेडेकर नगरला राहतो, हा आज सकाळी गाडी काढत होता आणि गाडी काढत असताना त्याचा जो गाडी आहे त्याची जी छत्री बाहेर आलेली होती त्याला त्याचा स्पर्श झाला. त्या एका कारणापायी त्या संपूर्ण फॅमिलीने, म्हणजे तुमच्याकडे माझ्याकडे व्हिडिओ फुटेजेस आहेत, CCTV footages आहेत, अक्षरशः चाकू सुरे घेऊन त्या तरुणाच्या अंगावरती गेले, त्याला रक्तबंबाळ केला. या गोष्टी ज्या आहेत या दिवा शहरामध्ये सातत्याने घडत आहेत. म्हणजे इथले जे काही स्थानिक आहेत त्यांच्यासोबत सुद्धा घडत आहेत, ज्या आमच्याकडे तक्रारी येतात. मला या केसच्या माध्यमातून दिवेकरांसमोर आणि इथल्या पोलीस प्रशासनासमोर, इथल्या स्थानिकांसमोर ही गोष्ट आणायची आहे की हे जे बाहेरून आलेले लोक आहेत, हे जे काही अपप्रवृत्तीची माणसं आहेत, ही आज डोक्यावरती चढलेले आहेत की साध्या छोट्या छोट्या गोष्टींसाठी आज हे सुरे आणि चाकू घेऊन लोकांच्या अंगावर धावतायत. आजच वेळ आहे, जर आज या लोकांवरती पोलीस प्रशासनाने इथल्या सर्व ज्या यंत्रणा आहेत त्यांनी जर बंधनं नाही आणली तर एक दिवस असा असेल की आपल्याला या दिव्यामध्ये रस्त्यावर चालणं हे मुश्किल असेल. जर याच्यावर योग्य ती कारवाई नाही झाली तर आम्ही सर्व राजकीय पक्ष म्हणजे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेसोबत ज्या पक्षांना वाटत असेल की त्यांनी या विषयामध्ये आमच्यासोबत यायला पाहिजे, इथल्या सामाजिक संघटना आहेत त्यांनी यायला पाहिजे, तर आम्ही त्यांना सोबत घेऊन महापालिका आयुक्तांपासून इथल्या सहाय्यक आयुक्तांपर्यंत आणि पोलीस प्रशासनापर्यंत सगळ्यांबरोबर आम्ही हा विषय जो आहे फेरीवाल्यांचा हा कायमस्वरूपी तडीस लावण्यासाठी प्रयत्न करू.
सकाळी मी नेहमीप्रमाणे माझ्या अंड्याच्या गाडीवरती चाललो होतो, तर येताना आमच्या इथून रस्त्यामध्ये थोडासा रस्ता खराब आहे, तर तिथं माझा टेम्पो येत नव्हता, तर तिथं धंदा लागलेला आहे, तर त्या धंद्यावाल्याच्या इथे एक छत्री आहे, त्या छत्रीला थोडाफार टच झाला आणि त्यांनी माझ्यावरती घरातल्या 4 जणांनी माझ्यावरती हल्ला केला चाकूने. मला लागलंसुद्धा आहे आणि माझ्याकडे रक्त वगैरे आहे, रुमालाला सुद्धा रक्त लागलेलं आहे.
चार जणांनी मला मारलं तिथं तसंच आणि माझी गाडी आहे त्याचीसुद्धा तिथं काच फोडलेली आहे. तसंच मी पोलीस चौकीत आलो आणि सुद्धा गुन्हा त्यांचा दाखल करून घेतलेला आहे.
दिवा शहरामध्ये आपण 18 पगड जात धर्माचे सर्व एकत्र राहतो. आपण कुणामध्ये भेदभाव कधीही केला नाही आहे. पण एखाद्या परप्रांतीय येऊन एखादा व्यावसायिकाला, स्वतः ते धंदेही करतात तो अनधिकृत आहे, पण एखाद्या व्यावसायिकाच्या फक्त गाडी छत्रीला लागली असताना जर चाकू सुऱ्या घेऊन जर त्याच्याच पाचवर जर त्यांना मारत असेल तर दिवा शहराचा रहिवासी म्हणून या गोष्टीचा आम्ही निषेध करतो.